विचारा फोन
चल लवकर, छत्री उघड पटकन.
आलो उघडी तो.
बरं आज कोणाचा वायदा उधरले का बाव उधरतोय?
हा हा धरली ना.
छत्री बाव उधर.
हे काय हे हे फाईल इकडं प- बाबर कोणाच फोन वचू आपली
आणि मग हॅलो,
नंतर येऊ मान तुमच्याकडे वसुली.
हा निघणार आहे ना? न- नाही नाही तर अं, छत्री माव उधर.
हा बर, हे काय धरली ना.
अच्छा हा बरं, आजचा कोणाचा वायदा पाय पाय बरं टपक्यान पाय.
पाच नाव सांग. याला दुपारी पैसा आला तर हा लई येड्यावानी करू राहिला. हा
मला तर माजल्यानं बोलत माणसं.
हा माजल्यावानी बोलायला लागला. हा छत्री धरण आमक करण काय नाही.
काय म्हणून राहिलाय?
हे पाहतो मी हे कोण कोण राहिले.
अरे बाला उरा उभा केलं, छत्री तो उधरली. ए जा जुल्या.
असं झालं. नाही नाही थांब रे त्या चला.
अरे तू रे
नाही नाही, थांबा सावकार. चला आता कोणाकडे चालायचं पहिल्यांदा?
चालतंय ते ब- बकुळीचे ना अं, कर्ज आहे तिच्याकडे, तिची वसुली करून येऊ.
बर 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 चालेल चालेल.
हा चल,
त्या
तू पुढे चालला, छत्री तो डोक्यावर धरली. अरे मा उदार अरे कामावर खाली करून टाकेल तुला,
बरोबर आहे. ते काय आहे? नाही नाही माझं घाई घाई चालणार जास्त.
दुसरा माणूस ठेवून टाकेल मी माग तुझ्या जागी आहे.
बरं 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 च- हा च- चला चला सावकार चला
व्यवस्थित राहायचं. हा.
चला चला सावकार चला.
राहिला एक तर लोक रानात हिंडायला लावून राहिले, पैसे देते नाही.
हा
आता रानात लावला आता हा?
मग आत- नाही नाही आता चांगल्या वसुल्या करतो मी.
आणि त्या तो इतका तू अं, ताण देतो ना मला.
नाही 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 नाही
अरे छत्री तो उधरतो, मा उधारायची तर हा
मागं पुढे जा. हा नाही नाही सावकार तुम्ही चला चला.
सावकार तोय का मी आहे? आणि मग ए, काय डोक्याला ताण आता रानात हिंडायचं हा?
हा
सहा महिने झाले पैसे गेले. हा?
आता
काय ते हे बघा नवीन पिक्चर रिलीज झाला हो, जायचं पाहायला.
अगं मी एक काम करू का पिक्चर पाहू?
मला घेऊन चला ना पिक्चर.
तुझं तर नुसतंच चाललंय पिक्चर पाहण, हे घेऊन चला.
हो नवीन आला ना.
काय करते त्या नवीनला आणि या जनावराकडे कोण बघल?
अहो टायटल एवढं भारी होतं, पिक्चर किती भारी असेल नवीन आला.
काय टायटल आणि टोटल करती नुसतं येड्या आणि पिक्चरला जरा.
आपण तुम्ही नाही आले ना मग मी जाईन ते शांती सोबत
काय बोलली?
पिक्चर पाहायला.
एकटी मला सोडून?
हा तुम्ही असंच करते दरवेळेस.
हा काय करते आणि काय नाही, येड्या नको करू.
हो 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 सावकार आले, सावकार आले.
छत्री नाही रे.
हा सावकार नमस् नमस्कार.
काय ग? हो राम राम सावकार, राम राम.
नमस्कार नमस्कार.
बोला सावकार,
ये
आता तुम्ही जर आम्हाला रानात बोली त्या बाहेर हा कळत नाही का तुम्हाला?
बोला.
हा?
लय लांब येणं केलं.
वसुली वसुली.
बस
वसुली. हा हे बघ.
आजचा वायदा होता का?
हा
हा हे बघ.
अहो, सावकार खायला दाणे नाही हो घरात,
मग मी काय करू त्याला?
नाही नाही
आमचे जरा हे बघा उत्पन्नच नाही.
परिस्थिती लय बेकार आहे.
अहो आता तुम्ही घेतलेले पैसे.
मी गव्हाऐवजी घास लावलाय.
छत्री कुठे?
थांबा थांबा. ही फाईल पाहायची.
अरे छत्री लावायचो.
फाईल फाईल त्यांचे व्याज सांगायचे आहे ना.
ते आमच्याकडे द्यायला लागलं होतं.
व्याज व्याज सांगायचे त्यांचे.
तोवर द्या ते.
हा सांगताय
ते दोन्ही हाताने काय काय काढतील.
हा
शेत
छत्री निर्धार.
हा
सावकार दोन पाच हजार उसनेल द्या ना, अजून लागले.
पाच हजार मग.
पाच हजार.
अहो तुम्ही मागचेच पैसे दिले नाही, काय चाललं तुम्ही?
सावकार लय लय ते पाय
नाही काय बे मॅडम,
अहो ओ साहेब असं नका करू, एवढ्या वेळेस करा, आमचे लय हाल चालले.
पडत आहे ना. फक्त पाच हजार द्या सावकार,
तेव्हा मी आता मळ्यात आलो तुमच्या डायरेक्ट, नाही तर मी माझ्या घरी सगळं.
अहो त्या
फक्त पाच हजार द्या.
हो.
पुढच्या महिन्यात तुमची मुद्दाला देऊ.
अगं पाच ना.
सावकार हो, अजून आहे ना पाच पन्नास हजार देऊन टाका.
हा बरं होईल बरं का भाऊ, सांगा तुम्ही जरा त्यांना.
हा
म्हणजे तू सावकार आहे का मी सावकार आहे?
अहो पण आपल्या गावचेच माणसं आहे ना, देतील ना, जमीन जागा आहे त्यांच्या.
हा का? म्हणजे तू मा तू मावाला आहे का त्यांचा आहे?
सावकार हो एवढ्या गावात.
नाही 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 अहो देतील ती, थोड भांडवल दिलं शेतीला तर उत्पन्न
तुला काय माहिती ती?
हा
काढतील ती.
हा का?
काय आपल्याला दोनच गाई घ्यायच्या ना
हा
सावकार आमचा
अजून,
हा दोन गाई घ्यायच्या,
गाईचा धंदा आहे ना,
दोन गाया घ्यायच्या फक्त आम्हाला.
जाऊ द्या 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 द्या.
गायला खायला नसलं दूध कसे देते ना आणि पैसे कसे पेडायचे.
हा देतील, चांगले माणसं आहे, तुम्हाला माणसं समजते का स्वभाव?
तुम्हाला पुढच्या वर्षी एक कागद करून देतो ना लागलं तर.
हा मी येईल वसुली लाग,
हा
त्याच्यामुळेच आपली वसुली व्हायना.
मी वसुली करून घेईल.
मी काय म्हणते सावकार, आमचा तो खालचा तुकडा आहे ना त्याचे कागदपत्र तुमच्याकडे घ्यायला लागले असते.
हा ना?
हा
त्या बा.
खाल्ला तुकडा चांगला आहे तुमचा?
हा
हो किती भारी काळ आहे, काळ
खालचा तुकडा चांगला आहे.
हम्म
खाप आहे एकदम मस्त, केवढी काळी जमीन आहे.
हा का? हा का?
हा
हम्म हा हा ते
काय फक्त थोडंसं काँग्रेस हे साफ करून घ्यायचं, लगेच उत्पन्न चालू होऊन जाईल.
हा
करून घेतो आम्ही.
तू पडशील का?
हा उपटील मी.
हा
हे अगं पाच ना का होईल ते जास्त पन्नास देत आहे
हा द्या. नाही नाही हा बा पन्नास हजार देऊन टाकू.
बरं
घे ना ग.
ते खालचा
आता हे करा बा,
हं?
हा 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 हा
खालचं वावर मा नाव करून द्या.
हा
ज्यावेळेस तुम्ही पैसे द्याल त्यावेळेस तुम्हाला रान मोकळं करून देईल तुमचं, तुमचं काळं रान.
चालेल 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 चालेल.
हा हा
हा तुम्ही संध्याकाळी या.
कधी यावं पैशाला? हा चालेल चालेल.
संध्याकाळी या.
हा तुम्ही आले तरी चालतील,
सावकार लय उपकार झाले हो तुमचे.
हो साहेब बरोबर.
येणे आणले तरी चालतील.
हा
नाही
मी येऊ का?
हा तुम्ही
आम्ही दोघं येऊन दोघं जाऊ ना.
नाही अ, नाही मी येतो घेऊन लागला संध्याकाळी घरी.
नाही या आले तरी चालतील. तो काय जातो,
काय ग
नाही नाही मग आता त्यांना काय आलं रात्रीचं, रात्रीचं काय बोलू ते.
तो काय जातो, ते येतील बरोबर यायला.
बरं मी
नाही नाही
हा तुम्ही या पैसे द्यायला
येईल येईल.
त्यांच्या घराहून.
चालेल.
काही वाड्यावर या.
काला हा येईल ना.
हा, पैसे द्यायला. हा?
हा
हा.
मी नको येऊ
तुमचं काय काम आहे?
अहो तुम्ही टीव्हीत नाही पाहत का? बाई एकटीच जाते वाडी
हा वाड्यावर
अगं.
तसंच ना.
हा
तसं
हा हा
हा बरं बरं येईल
या तिला वाड्यावर,
हा
येईल बरं हा
मी एकटाच राहतो वाड्यावर. हा हा घरी जातोय, सुट्टी होऊन जाते तुझी.
हा
चालेल चालेल.
या
पन्नास हजार. हा
हा पन्नास
पन्नास काय पन्नास घेणार.
हा
पन्नास पन्नास देऊन टाकू तुम्हाला.
चल रे जा का जुन्या छत्री माव.
काय ग पहिले दोन लाख रुपये आवरून पन्नास हजार दे हं?
ते सावकारला येड गांडे, त्याला पैसे मागितले ते देतच राहत.
देतच दोनदा मागितले दोन.
त्याला फक्त काय म्हणून का जमीन नावावर करून दे.
हम्म.
तेव्हा आपण काय सांगू त्याला?
आमचे भांडणं झाले.
हा आमची भांडणं आले काय जमीन आणि कायच काय.
हा आमच्या भावाभावाचे वाटेच नाही झाले अजून तर काय लिहून देऊ. जाऊ दे मरू दे, जाऊ का आपण.
हा चालेल,
चाल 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 चाल.
आपण पिक्चर पाहिजे बरं पैसे आणले.
हा जाऊ जाऊ.
हा.
हा घास लय मोठा झाला, फार फुलं आले. ते म्हणत होते सावकाराक जायचंय, पण कुठं गेले काय ना बाई अंड्याचे पप्पा. अहो अंड्याचे पप्पा, हो अंड्याचे पप्पा, बाई कुठं गेले? अहो अंड्याचे पप्पा, हो अहो ते सावकाराक जायचंय ना.
काय ग? कधी आता?
मग मी काय कावाचे तुम्हाला म्हणते अंड्याचे पप्पा अंड्याचे पप्पा, तुम्ही ऐकते नाही का?
तुला मी सकाळीच सांगितलं ना, बाराला लाईट आलं का मला अगोदर जेवारी भरायची आहे म्हणून.
हा
मग जेवारी भरली, काही टमाट्याचे रोप लावले.
अहो ते ज्वारीचं जाऊ द्या, आधी त्या सावकाराक जायचं होतं ना, मग चला ना पाटक्यान.
हम्म. हा हे देऊ का फेकून इड?
मग ते काल हातात घेतलं, त्या टाकून ते
नाही नाही, इथं गाव वावरात आहे ना कचरा होतो, घरी घे. धर.
ते राहू दे तुमच्याच हातात, माग नका देऊ.
बरं आता आज बोलेले का सावकारांनी?
तुम्ही मला सकाळी काय म्हणले वावरात येतानी?
नाही नाही होईल का काम त्याच्याकडे पण?
हा आपण आज सावकाराकडे जाऊ म्हणले, तुमच्या ध्यानात राहत काही?
अरे आता खरं सांगू का, मला आहे ना कर्जाचं म्हटलं का थर काटा येतो बरं.
हा ना,
मला तर वाटतं जीव देऊन टाका.
हा का?
माझी अजिबात हिंमत नाही राहिली कर्ज घ्यावा आणि फेडावा म्हणून ते.
मग आता काय करायचं? जीव जीव देऊन टाकायचा का?
पाय तुला तुला हिम तुला हिंमत असेल ना, नाहीतरी मी मेलो ना कर्ज घेऊन तुलाच फेडावं लागेल बरं.
हा ना, बरं मी फेडी लावरा, चला मरायच्या बाता नका करू लगेच.
हा काय करते, माझं तर लय मला लय कसं तरी होतं कर्ज भरलं का.
इड इड आपल्या अंड्याचं शिक्षण करायचं, तो गेला एक डॉक्टर.
काय ते
बरं,
काढ बरं तो या- याचा हिशोब काढ बरं.
कोणाचा?
हा ते शिरपाचा पाय बरं, शिरपा किती? हा
शिरपेकर दोन लाख ऐंशी हजार.
दोन लाख ऐंशी हजार म्हणजे ऐंशी हजार व्याज झालं.
हम्म व्याज झालं.
त्याच्या ना दोन गाड्या आहे ओढून आणू.
बरं चालेल चालेल.
तर पिण्याचे किती पाय बरं?
पिण्याचे हा त्याच्या त्याचे फक्त सत्तर हजार आहे.
त्यानं पिऊ पिऊ गाणं घातलं. हा सत्तर आहे का पिण्याचे?
हा
बरं, गंगारामचे किती पाय बरं?
गंगारामचे दीड लाख.
तेव्हा ते गंग्या असा वांग एवढे एवढे.
या बा.
हा दीड लाख एवढे एवढे वांग आहे, पण त्याने दीड लाख नेले.
हा ते दीड लाख येते.
हा काय लोक आहे वाघा तेव्हा.
या नाही नाही बेकार तो गंग्या. हम्म
अजून कोण?
आता आता सख्या राहिला ना.
सख्या. हा सख्याचा पा बरं.
सख्या सख्या त्याच्याकडे चार लाख झाले हो व्याजाचं.
चार लाख झाले. हा
सगळं हिशोब टोटल काढेल बाई, चार लाख चार लाख झाले.
हो का? हां हां. आणि ते आखे टोटल मारून घ्या, किती पैसे किती वाटले आपण ना.
बर हा हा
सावकार
बस खाली बस.
नमस्कार.
नमस्कार. काय
पैसे लागत होते, माझ्या अंड्याचं शिक्षण करायचंय मला आहे ना दहा लाख रुपये लागत आहे.
दहा लाख?
हा
दहा लाख.
काय लाख
अहो माझा अंडे आहे ना तो डॉक्टरची पास झाला, परंतु त्याला दुसऱ्या देशात पाठवायचंय आणि मोठा डॉक्टर बनवायचंय त्याला.
म्हणजे अंडे म्हणजे कोण?
माझ्या मुलाचं नाव अंडे.
अंडे ठेवले काय?
हा
हा हो, अंडे आहे.
असं असं अंडे आहे का?
बरोबर आहे का?
हो
आणि तो अंडे आम्ही दोघांनी असा हुशार केला, पहिलीला असताना त्याचा अभ्यास करून घेतला,
हं.
हो हो हा
खूप शिकवला. तर एवढी कृपा करा, दहा लाख रुपयाला नाही म्हणू नका.
हं.
तो डॉक्टर झाला का तुमचे तेवढे पैसे देऊन टाकू.
तुमचे तेवढे देऊन टाकू आम्ही.
द्याल का मग?
विचार करायचा आहे म्हणजे.
हा नाही नाही याला द्यायला काही नाही, तिची बायको खराब आहे.
हा का?
दोन मिनिटं तुझं काम तू कर रे, तुला सांगितलं ते कर फक्त.
मग वसुलीला परत वसुलीला मला अडचण येते ना.
माय बी तुला सांगितलं तेवढं कर म्हटलं ना, तो हिशोब काढीत राहतो.
बर हा चालू आहे हिशोब.
दहा लाख लागत आहे.
बघा सावकार, लय उपकार होतील हो.
बरं मग तुम्ही कशावर देणार मग?
माझा मुलगा डॉक्टर नक्की होईल का ग? बरोबर आहे ना?
हो, लय हुशार आहे आमचा अंड्या.
अंड्या
हो साहेब, तो आहे ना अं, सावकार, आमचं नका समजू, तो अंडा तुमचाच आहे असंच समजा तुम्ही. आणि द्या आमचं.
असं समजा का तुमचाच मुलगा आहे आणि तो दुसऱ्या देशात पाठवणार आहे तुम्ही.
हा हा.
मा का अंड्या नाही ना मा पोराचं नाव.
अहो, नाही नाही, आमचा अंडे आहे ना तर जसं तुमचंच आहे.
आमच्या सांभाळायचं का?
असं.
आमचं समजायचं बा.
हा.
तुमचा समजून काम करा तेवढं.
तसं आहे काय आता करावं आता. रक्कम लय माहिती हो तुम्ही.
अहो तेवढाच खर्च येतो ना, दुसऱ्या देशात पाठवायचा आहे.
अहो, डॉक्टर केला तेवढाच खर्च येतो सावकार, म्हणून आम्ही ना वाटलं त्या बा पदर ओ सावकारांना हे करा, पदर पसरितो वाटलं तर, पण द्या आमच्या अंड्यासाठी तेवढं.
हा
त्यांचं खालचं वावर घेते की लोक
कोणाचं?
त्यांच्यावालं
तुमच्या का खालच्याच वावर घेतो काय?
तिथे बागायती काळा तुकडा आहे चांगला भारी.
तो पाहून राहिला काय?
मग बर.
पाहिला पाहू दे एकदा.
सांगा ना सावकार, होईल का काम?
हा विचार करतोय मी.
हा का विचार करता म्हण.
हा, दोन मिनिटं कट करा आता तुम्ही.
काय बाई तुम्ही इकून बसा बरं, इकून बसा तुम्ही, इकून बसा.
हा हा
बाई बाईला इकडे पाठव.
इकडे बसू का? ए तू इथून बस.
हा, इकडे बसू का?
हा हा
बरं.
बाई बरोबर बसली हाताखाली.
बसू का इथं?
हा बस तिकडे.
सावकार तेवढी कृपा करा आमच्या उद्या.
किती लागत आहे?
दहा लाख रुपये.
दहा लाख.
हा.
रक्कम लय मोठी आहे.
सावकार तुमचा एक रुपया नाही ठेवणार आम्ही.
हा पण रक्कम लय मोठी आहे बस.
सांगा हो त्यांना, एक रुपया ठेवणार नाही.
मी त्यांना नाही विचारित, तुम्हाला विचारू राहिले.
हं? अहो मी तुमच्या पुढे पदर पसरीत आहे सावकार, वाटलं
पदार पसरू नको माझ्याजवळ, तुला सांगेल तेवढं कर.
का
पैसे देतो माझे
म्हणजे
म्हणजे काय
नवऱ्यात पाहून नाही देत म्हणजे.
माणसा भरोसा करीत नाही कधी पैशाला.
हा हा
हा, बाई माणूस मेन राहते कुटुंबातली.
हा. नाही नाही साहेब, माव भरोसा तुम्ही
हा कारण त्या नवऱ्याच्या अवतारावरूनच कळते मला.
काय?
हा कवा माहीत आहे लागतो. आणि तू कशी आहे माहिती का, येता जाता तू मावाले फेडून टाकशील पैसे,
अहो हा काय? हा हा.
बरोबर आहे की नाही? कधी आलो गेलो तू आली तरी फिटले बॉस.
सावकार तुम्हाला सांगते, आम्हाला शंभर टक्के हा
अंड्याची आई नसल सावकार तयार होत ना तर वाटलंच तर म्हणा पैशाची वायदा जर टाळला तर आम्ही वावर विकून पैसे देऊ, पण आपल्याला आपल्याला आपल्या अंड्याला डॉक्टर करायचंय ना, बिंदास वायदा कर तू सावकाराला का वावर विकून पैसे देऊ म्हणा.
करायचं. चालेल.
बोल बोल.
सावकार, जसा आमच्या अंड्याचा जन्म झाला आणि तो पाच वर्षाचा झाला आणि जसं त्याला घातलं ना पहिली पहिली शाळेत,
कुठं मध्ये घातला ना वर्गात?
हा तसं तुम्हाला सांगते, तो पार डॉक्टरच्या परीक्षेला जावतो, एकही टाइम नापास नाही झाला.
हा हो का?
हा, लय हुशार आहे आमचा अंडा.
म्हणजे तुमचा अंड्या हुशार आहे बुवा.
आणि आमचा अंडा आहे ना, तुम्हाला सांगते, डॉक्टर झाल्याशिवाय राहणारच नाही. आणि तो झाला रे झाला का लगेच तुम्हाला मी दहा लाख आणून देतो.
हम्म. हा ना?
हा
हे बघ भाई, तुला मी पैसे देईल बाई.
हा
मी काय तुला अंड्याच्या भरोशावर डॉक्टर होईलच त्याच्या म्हणून पैसे देत नाही मी, पण माझ्या आठी राहतील.
हा हा काय काय आहे?
हे बघ, पहिले आठाशी राहील.
हं.
तुला पहिल्या वायद्याला मी काहीच म्हणणार नाही.
हा हा
तर तुला मी एक चार वायदे देऊ शकतो.
हं.
तुला चार वायद्यात पैसे जर नाही आले तर तुला डायरेक्ट उचलून माझ्या घरी आणेल
हं. काय
जुने भांडे करायला.
असं कशाचा?
हो
चालेल सावकार, वाटलं तर मी धुणं भांडे करेल, पण आमच्यावर विश्वास ठेव.
हा, पण मग मी तुला सोडणार नाही, सोडणार नाही.
गरीब आमच्यावर. हा, सोडणार नाही.
हा जरा ठेव.
अंड्याची आई तुला सांगितलं ना.
ऐकाय येत नाही तुम्हाला, ऐकलं का तुम्ही?
काय म्हणतो घरी ये?
सावकार म्हणत्या जर मी कर्ज तुम्ही दिलं नाही तर तुला मी धुणं भांडे करायला ठेवील मला.
हा बाबा बाबा, अरे बापरे, काय बोलते ते?
हा हा मा हा ना,
ओ सावकार, अहो तुमची पैन पै चुकती करील, पण अशी काही आड घालू नका हो.
नका हो सावकार, तुमच्या पुढे पदर पसरीत.
अहो तो माझा अंडा आहे ना, तो माझा अंड्याच तुम्हाला पेढे बी आणि पार्टी पण देईल, पैसे सगळे फेडून टाकेल, असं नका करू हो.
ए भाऊ, ए दादा, तो तो अंडे तिकडेच राहू दे, मला ते अंड्याशी घेत नाही.
हा
तो पेढे तूच खाय तो अंड्याचे, मला काय करायचं तो अंड्याचे अं, पेढ्याची.
मग
हा,
अहो मी सांगतो ना, नक्की पै ना पै चुकती करील ना, असं नका आड घालू.
मी फक्त बाईला पाहून पैसे देऊ राहिलोय. बाई जबाबदार राह आता असेल तर मी पैसे देणार आहे. हा,
काय म्हणतो पाय बरं परत.
ते म्हणते मी फक्त बायक पाहून पैसे दिले.
ए तुला हिंमत आहे का मग दहा लाख फेडायची?
कसली? अहो तुम्ही काय अडवणी करता? आपण एवढं शिक्षण केलंय पोराचं, उद्या आपण हॉस्पिटल काढणार आहे, अंडे हॉस्पिटल. मग सावकार वाटलं तर तुम्हाला आहे ना पहिले ट्रीटमेंट आम्ही तुमच्यावरच करू.
मला काय रोग झाला नाही म्हणजे तुमच्या अंडे तुमचा अंडे डॉक्टर होईल, पहिले ट्रीट भाव भाव करशाल.
हा? अहो एक तुमचा लय डोक्याला ताण आहे, एक तर तुम्ही झाले बहिरे.
अरे मोठ्या बोल ना मग, महत्वाचा विषय आहे ना राव.
काय नाही सावकार देऊ राहिला पैसे.
हा का देऊ राहिला ना?
हा देऊ राहिला, पण फेडले पाहिजे तो म्हण माय पैसे.
फेडू ना, फेडू फेडू फेडू.
हा हा मग तेच तर.
जाऊ का मग मी घरी?
हा
घरी जातो, मला पाणी भरायचंय, तू घेऊन ये पैसे मग.
असं करत्या का?
हा
अहो, थांबा ना, संगत जाऊ ना दोघं. सावकार द्या ना आम्हाला मग. हा हा
करा ना एवढी कृपा,
हा
एवढी कृपा करा आमच्यावर.
बाई चल घरात चल.
वाटलं तर आम्ही दोघं बी ना.
नाही चल राहू दे, चल तू घरात चल, तुला पैसे देतो काढून.
हा वा मग पैसे घेऊन या सांग
मोजून घेऊन येतो पैसे मी.
त्याला काला पाठवती, मी तुला म्हणून पैसे देऊ राहिले.
मग. हा हा
हा, ते त्याला दिसना निसना ऐकायला येत नाही.
काय म्हणता?
अं, काय नाही काय. बरं चला चला.
तू चाल, तू चाल मध्ये बरं,
हो, चला हो या.
मी
तू इकडे थांब.
मी तर बसू का पडवीत?
हा बस.
बसू का मी पडवीत?
हा, अर्धा तास लागला अजून, मोज मोजावं लागतील ना.
हा मोजायला.
आणि मग
हा हा बरं तुम्ही इकडे थांबा, मी येते घेऊन.
बस ना बस,
पुरे दहा लाख आणा, कमी नको आणू.
हा दहा.
बरं सावकार, मी येऊ का?
तू हिशेब कर बस. तू काय येतो मध्ये?
हिशोब
सावकार असं करा ना,
काय
हिशोब.
अं, तुम्ही घरात मोजा आणि मला बाहेर आणून द्या राव.
ए, तुम्ही मोजू लागा मला, तुम्ही मोजू लागा.
हा
चला पटकन होऊन जाईल मोजायचं. कारण रक्कम रक्कम मोठी आहे ना आपली.
हा पण पण तुम्हाला सांगू का सावकार, मला एवढी मस्त नाही येतो.
काय? अहो तुम्ही दाबा दाबा मोजा, आम्ही पटापट मोजतो.
मी ना या बाय तुमच्या येडं बसत आहे.
नाही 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 होय दारात नाही बस तुम्ही माहिती चला.
हा नका हो सावकार.
नाही चला चला हो बाई.
हा अहो मी इकडं थांबते ना.
बाई तुम्हाला पैसे लागत आहे का? काय काय बोलत राव तुम्ही?
हा हो
हा बाई शेवटचे आठ लक्षात ठेव.
हा हा सावकार तुमच्या पाया पडत आहे ना आता चार वेळेस मग.
हा पैशाला जीव लावा आणि तुमच्या अंड्याचं काय ते करून घ्या व्यवस्थित.
हो हो साहेब, अंडे ना डॉक्टर झाला का डायरेक्ट गाडीच घेऊन येते तुमच्या दारात.
आहे ना?
हा हो चला, पैसे दिले सावकारांनी.
दिले का मोजून?
हा मोजून दिले दहा लाख आहे.
हो सह्या घ्यायच्या घ्या.
हा हा तुम्ही घ्यायच्या सहाय करा,
हा साहेब.
हा सह्या करा.
सहाय करा पहिले. हा तुमच्या मारा तुमच्या तुम्ही सहाय मारू.
मग सह्या घ्यावं लागतील मला. हा हा झाली झाली.
हम्म.
चला या मग. हा
येऊ का सावकार?
येऊ का?
हा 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 हा
ध्यानात राहू द्या, ध्यानात राहू द्या.
चला.
हा बरं का?
हम्म. हो हो.
त्यांचा फोन नंबर घेतला का?
बापरे काय डोक्याला ताण देत राहते रे तुम्ही.
मग आपल्याला वसुलीला जायला.
मी सगळे घेऊन टाकेल राहते का तवाले रे पैसे मावाले का तवाले?
नाही नाही, मला पाठ. अहो पण वसुलीला मला जावं लागत, ते घरात नसल्यावर कोणाला?
तुला एकट्याला को- तो आतापर्यंत किती वर्ष काढून आणलं का?
चार पाच लोकांच्या आणल्या.
शेवटी मलाच यावं लागत तुझं सगळं.
नाही मग आता काही खडगे.
लोक काबर घेतली नाही मग?
आता जाऊ द्या, त्यांची परिस्थिती हे आहे ज्या.
तू दहा किती जाऊन मग दहा किती पाच पन्नास तिला. हा तुम्हाला खड्ड्यात घालायला त्या लोकांना वर काढायला का?
मग बरोबर आहे, ती देणार आहे ना आपल्याला. नाही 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 असं नाही.
पगार मावाला घेतो.
अहो त्यांना उत्पन्न नाही आहे.
त्या पिण्याका जाऊ आता.
चला गंगारामन पिण्या दोघायचं.
हा ते दोघं धरू चाल बरं.
हा चल.
तो वांगे.
हा.